समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील मांडवे येथील विकास सेवा सोसायटीची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संपन्न झाली. यावेळी चालू आर्थिक वर्ष तसेच मागील थकबाकी तसेच नवीन इमारत बांधकामाच्या मुद्द्यावरून जोरदार खडाजंगी झाली. या दोन्ही विषयासंदर्भात संचालक मंडळाला सर्वाधिकार देण्यात आले. ग्रामदैवत श्री हनुमान मंदिराच्या सभा मंडपात झालेल्या या सभेमध्ये जिल्हा बँकेचे विकास अधिकारी जयवंत गोडसे, लेखापरीक्षक Avinash Dhokale, chairman Akaram Khade, vice chairman Sampatrao Yadav, संचालक सदाशिव खाडे, राजूभाई मुलाणी, DN Patil, Ramesh Patil, Tukaram Dhole, Uttamrao Khade, Bharat Deshmukh, Ashokrao Deshmukh, Maruti Phadtare, Vilas Avghade, Suvarna Dattatray Patil, Gangubai Dinkar Khade यांची उपस्थिती होती. सभेचे कामकाज सुरू झाल्यानंतर लेखापरीक्षक श्री ढोकळे यांनी आकडेवारी वाचून दाखवून संस्थेला अवर्ग दर्जा प्राप्त करून झाल्याची माहिती दिली. त्यानंतर सचिव अजित देशमुख यांनी मागील थकबाकीदारांची यादी वाचून दाखवली. त्यामध्ये सुमारे 25 लाखांची थकबाकी असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यावर कोणत्या प्रकारच्या कर्जाची थकबाकी आहे, 101ची कारवाई कोणावर होणार, शासनाची कर्जमाफी योजना आणि अन्य मुद्द्यांवर साधक वादक चर्चा झाली. त्यानंतर इमारत निधी, बांधकामाची जागा याबाबत बराच खल झाला. या दोन्ही विषयांवर जलद कारवाई करण्यासंदर्भात संचालक मंडळास अधिकार देण्यात आले. दरम्यान चालू वर्षी नफा वाटणीतून सभासदांना 10% लाभांश जाहीर करण्यात आला. यावेळी झालेल्या चर्चेमध्ये सरपंच सागर चंदनशिवे, पोपट पाटील, पांडुरंग खाडे, तुकाराम खाडे, उमेश पाटील, शरद पाटील, दादा खाडे, दत्तात्रय मुकिंदा पाटील, रामचंद्र पाटील तलाटी, रामभाऊ खाडे, सदाशिव देशमुख, गणपत खाडे, रामभाऊ खाडे पाटील, ज्योतिराम बागल आदींनी सहभाग घेतला. सहसचिव केशव खाडे यांनी सूत्रसंचालन केले. दत्तात्रय पाटील यांनी आभार मानले. दरम्यान याच सभेत दिवंगत सामाजिक कार्यकर्ते कैलासवासी तुकाराम पाटील यांच्या नावे असणारी श्री लक्ष्मीमाता उत्सवाची शिल्लक रक्कम सोसायटी तसेच हनुमान यात्रा कमिटीचे चेअरमन आकाराम खाडे दादा यांच्याकडे रमेश पाटील, उमेश पाटील यांनी सुपूर्द केली.
सभासदांना मिळाली, परंतु 20-25% लोक, मला वाटतं 105 लोक त्याच्यामध्ये असे राहिलेले आहेत की त्यांना ते 50,000 रुपये मी स्वतः राहिलो आणि त्या 105 लोकांना ते 50,000 रुपये शासनाचं जे येणार होते ते मिळालेले नाही.
ती यादी बरं का, त्याची यादी दिली त्यांच्याकडे, यादी दिली त्यांना का आली नाही त्याची कारण टाकून यादी आली.
त्याच्यासाठी कारण टाकून यादी आलेली आहे. मग ती यादी आतापर्यंत काय तसं देशमुख साहेब तुम्ही आम्हाला काही सांगितलं नाही.
नाही, यांच्याकडे दिलेली यादी.
हा,
या प्रश्नावर आता शासनात समजा माफ होऊ नाही ना माफ हो,
ते माफीचा विषय नाही, तो मागचा विषय आहे.
तुम्हाला 50,000 रुपये मिळाले शासनाचे, तो जर माणूस थकबाकीत जर असेल तर त्या थकबाकीत ते इथून पुढे नियम करा संचालक मंडळाने की जर अशी एखाद्या, आता मी समजा पोपट पाटील थकबाकीत आहे 1 लाख रुपये, मला जर 50,000 रुपये शासनाने मिळालं तर त्या खात्यात भरून घ्यायची व्यवस्था करा.
थकबाकीदारांचा विषय नव्हता आणि रेग्युलर आलेल्याचा तुम्हाला अधिकार नाही माझे पैसे 50,000 आल्यावर
असू दे की, पण झाली का नाही असं काय करताय?
थकबाकीचा विषय वेगळा.
व्यावसायिक संस्था आहे आणि व्यावसायिक संस्था असल्यामुळं मांडवे गावच्या गावठाण हद्दीतील ग्रामपंचायतला जागा देता येत नाही, काही केलं तरी घेता येत नाही. आणि ही आज आपली जी काही 22-24 लाख रुपयाची इमारत निधी आहे, तत्पूर्वी गेल्या पंचवार्षिकमध्ये रमेश पाटील तुम्ही तत्कालीन सदस्य होता संचालक बॉडीमध्ये, अशाच प्रकारे आपण सुद्धा याच व्यासपीठामध्ये याच सभामंडपामध्ये संपूर्ण ग्रामस्थाला मागणी केली होती आणि त्यावेळेला आपल्याला तत्कालीन त्या विभागाचे आपले आमदार असतील त्यांनी 5 लाख रुपयाचा निधी आपल्या सोसायटीच्या इमारतीसाठी देऊ केला होता. परंतु काही प्रशासकीय अडचणी असतील, काही तांत्रिक अडचणी असतील किंवा काही राजकीय विचार असतील, त्या उद्देशानं ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामपंचायत गावठाण हद्दीतील आपल्या बॉडीने एक गुंठा मागणी केली की एक गुंठा सोसायटीच्या जागेसाठी इमारत बांधण्यासाठी द्यावी म्हणून. तर इथं उपस्थित असणारे जे कोण आता खाली बसले असतील किंवा काही व्यासपीठावर मंडळी आहेत सन्माननीय, त्यांनी स्पष्ट मारुतीला स्मरून सांगितलं होतं इथं की या विकास सोसायटीला मांडवे गावाच्या इमारत बांधण्यासाठी एक गुंठा काय एक ईदभर सुद्धा जागा दिली जाणार नाही, असं स्पष्ट उत्तर या सभामंडपात याच व्यासपीठावर.
महिने 5 महिने की 10.75 घेणार.
आता तुमचा प्रोग्राम आम्हाला सांगा की किती दिवसात ही तुम्ही शिक्षण प्रकरण ठेवणार आणि करणार ते सांगा, आम्हाला शब्द द्या.
नाही नाही,
तसं नाही व्हायला पाहिजे. करावं लागेल ते.
आपण
मी म्हणतो ते बरोबर आहे. मी महिनाभर अजून पुढच्या वर्षीपर्यंत थांबेन, तो त्या 80 लाखावर जाईल थकबाकी.
अहो, तसं नसतं, ती वसुलीची कायदेशीर म्हणजे हे असतं, त्याला अगोदर प्रोसेस असते, ती काय एकदम गेला आणि ती वसुली केली.
अहो, मी काय म्हणतो, प्रोसिजर नाही, मी काय म्हणतो 3 महिन्याची असू दे.
हो, नोटीस
3 महिन्याची असू दे, पण 3 महिने सांगा ना तुम्ही आम्हाला 3 महिन्याची ही प्रक्रिया. तुम्ही पुढच्या सभेपर्यंत, वार्षिक सभेपर्यंत
नाही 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 ही आता जी 100 काय ती ह्या वर्षीच होणार, या अगदी डिसेंबरच्या आत होणार सगळी.
अहो, असं सांगा ना.
वसूल म्हणजे कसं माहिती आहे का?
असल्याशिवाय कळेल का? नाही, मी काय म्हणेन, ऐका, माझं मी सभासद आहे, मी आज्ञा नाही माझं. मी काय म्हणेन की असंच चालतं, कोणाकडे कोण येत नाही, असंच चालतं, असं नको. आज्ञा नको, आज्ञा सभासदाचा तोटा आहे त्यात.
बरं का अजित, एक आपल्याला जप्ती आपलं हे कोणाकोणाचं आधी ही मिळाली आपल्याला एकशे दाखलं, एकशे दाखलं किती जणांना? हा, त्यांच्या ह्यावरची आपण जप्ती करायची.
त्यांच्यावर हे उतारे काढतो.
हा, त्यांच्यावर आपण जप्ती आता आधी हे काढणार.
कर्जमाफीची वाट बघताय.
तेच आहे.
आता कसं आहे माहिती आहे का?
तेच आहे, जरी थांबले तरी ती त्यासाठी थांबले ते.
शासन कर्जमाफी एवढ्या तडाख्यात करत नाही म्हणजे परत कधीच करत नाही.
अहो, एक घोटाळा होतोय. खरं बोलत नाही कोण.
असा विषय आहे.
बाकी आईला राग आला तर चालेल.
लेबरवाल्याचा तेच
पुढचा विषय, संस्था कार्यालयासाठी
हा? हे विषय आहे आता आपलं 2% कमी होतं त्याच्यामुळे.
हा, त्याच्यामुळेच कमी झालं.
बरं, आता एक आणखी प्रश्न. आता कसं आहे माहिती आहे का, आपण आता खाती लॉक केली, जी थकबाकीदार सभासद आहेत त्यांची खाती लॉक केली. आता समजा शरद पाटील, हनुमंत पाटील अशा थकबाकीदारांची आपण कर्ज लॉक केली. मग आता ती जर त्यांची खाती उघडायची का बंद करायची ती तुम्ही सांगा, नाहीतर परत माणसं आमच्या सोडू नका.
बरं का, मी जरी सभासद असलो, संचालक कोणी असली, तुमचं सहकार्य काय सांगतो.
हा. नाही नाही, तुम्ही सांगा, गावाला सांगा की नेमकं करायचं काय, त्यांची खाती उघडायची, लॉक उघडायचं का?
घ्या की म्हणा,
2 लाख कर्ज आणि 50,000 त्याच्या खात्यात असणार.
नाहीतर कसं माहिती आहे का?
काय तुमचं?
नाही नाही, त्यानं तेवढं तरी भरलं पाहिजे ना.
एक जर म्हणणार
50,000 असेल, त्यानं जर ते पैसे भरणार असेल.
साहेब, तुम्ही सांगा.
असं नाही ना. एक तुम्ही सांगा, तुम्ही जर सांगितलं आजच्या सभेनं बाबा जी खाती लॉक केली ती ओपन करा, उद्याच्या उद्या करतो ओपन मी.
तसं नाही, संचालक बॉडीनं ठराव करून केलं ना बंद.
एक मिनिट थांबा. थांबा, आहे, थांबा.
कशी केली आपण?
की आता मला सांगा, फडणवीस सरकार काय सांगतंय की 1.5 लाखापर्यंत तुमची माफी आहे, होईल किंवा नाही होईल ही विषय वेगळा आहे. पण ज्या लोकांच्या काय अडचणी आहे, कोणाचं पैसे मोदी पाठवतं 2,000 रुपये, कोण काय करतंय, अडचणीचे पैसे आहेत, कोण आजारी असते, अशा लोकांचे खाती स्टॉप करायला यांना अधिकार नाही मुळात. ज्या माणसाचे कर्ज आहे त्याच्या तोंडाकडे बघून काय कोण दिलेलं नाही, त्याच्या शेतीवर तुम्ही कारवाई करा, त्याचा निलावा काढा. असली पद्धत आहे. बँकेचं पत्र नाही, काय कुठली सांगायची पद्धत नाही.
गावठाणाची जागा देता येत नाही. आमच्याकडे आम्हाला परत आले आणि तिथे जाऊन प्रयत्न केला पांडुरंग सरांना. त्यांनी सांगितले की भाडे तत्वावर घ्या. भाडे तत्वावर घेतली तर कमीत कमी 10 वर्षाच्या पुढे ते परवानगी द्यायला तयार नाही. भाडे तत्वावर घेतली तर बँक पुन्हा कर्ज द्यायला तयार नाही. आलं लक्षात? अडचणी आहेत त्या. तुम्हाला वाटतं की संचालक मंडळ काय करत नाही? संचालक मंडळाचा पूर्ण प्रयत्न चालू आहे. आणि काही लोकांनी सांगितले की समजा विकत घ्या, तरी आम्ही विकत घ्यायला सुद्धा संचालक मंडळ जागा तयार होतो. 1 लाख रुपये गुंठ्याने गावठाणाच्या आसपास जरी कुणाची जागा घ्यायची असेल आज रोजी तरी ग्राम सोसायटी आपली ती जागा घ्यायला तयार आहे. शक्यतो गावठाणात समजा कुणाची चार चौघाची अशी जागा असेल शिल्लक की समय बाबा ही जागा आमची द्यायची आहे असं कोण असेल तर ते बाहेर बँकर सोयीची आपल्याला होईल, त्याचा कागद होईल, दस्त होईल, रितसर आपल्याला कर्ज घेता येईल, इमारत बांधता येईल. जरी आज ग्रामपंचायती तुकाराम म्हणतो तशी आपण जरी जागा घेतली, आजचं संचालक मंडळ निघून गेलं, दुसरं संचालक मंडळात गेलो, आमच्या जागा तर ते त्यात निघाला, 10 वर्ष संपली, जागा फुटली, मग काय तुम्ही पुन्हा इमारत पाडणार आहे का ती?
पुन्हा अडचणीला येणार आहे, म्हणजे हा वादाचा विषय पुढचा होणार आहे. तरी शक्यतो ग्रामपंचायत सोसायटीनं खरेदी करून जागा घ्यावी सोसायटीसाठी, भले जवळ असेल, थोडीशी लांब पडली तरी चालेल. शक्यतो कोणाची द्यायचं असेल प्रामाणिकपणे आणखी 1 लाखापेक्षा त्यांनी काय अपेक्षा असेल ती बोललं पाहिजे. काय 5 लाखांनी एवढी घेणार नाही, एवढी सुद्धा नाही. योग्य असेल तुम्हाला तो कारण त्या विश्वासात घेतलं 5 लाख सोसायटी पैसे आहेत म्हणून तुम्ही येऊ शकता, करायला निबंध आहे. ते पैसे किती खर्च करायचे हे बँकेचा निर्णय आहे. आता मिटिंग जरी आज घेतली की या खर्चाला लिमिट आहे, तसं सोसायटीची जागा घ्यायला सुद्धा लिमिट आहे. किती खर्च करायचा असतो त्याच्यावर, इमारत निधीवर किती खर्च असतो हे बंधन आहे. आपण जरी मालक संचालक म्हणलं सोसायटी असले तरी बँकेची सगळी त्याच्यावर बंधन आहे. सर्वांनी आता जे म्हणणं आहे की आपल्या सटवाई मंदिराच्या तिथली जागा, त्याचा प्रस्ताव ग्रामपंचायतला आम्ही पाठवतो. त्याचबरोबर खाजगी मालकाची कुणाची जागा असू दे, 2 गुंठ पाहिजे, किमान 2 गुंठ ती जागा समाज झाली पाहिजे. त्याचप्रमाणे रितसर आपल्याला प्रस्ताव तयार करून बँकेला पाठवतात, बँक या ऑफिसला पाठवून त्यांची परवानगी घ्यावी लागेल आणि मगच पुढील बँकेच्या आपल्या सोसायटीच्या इमारतीची सुरुवात करता येईल.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर आणि रविराज महामुनी, मांडवे. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या येरळा न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.